गणेशोत्सवासाठी panhala इथल्या शासकीय वीर शिवा काशीद औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे निदेशक नितीन मिरजकर यांच्या मदतीनं विद्यार्थ्यांनी तांत्रिक देखावे साकारलेत. मिरजकर गेली चोवीस वर्ष तांत्रिक देखावे तयार करतायत. विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मदतीनं तयार केलेल्या तांत्रिक देखाव्याला मागणी वाढत असून हे तांत्रिक देखावे गणेश मंडळांसह नागरिकांची वाहवा मिळवत आहेत. panhala इथल्या शासकीय वीर शिवा काशीद औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत विद्यार्थ्यांना तांत्रिक शिक्षण देण्याबरोबरच त्यांच्या कल्पक बुद्धीला चालना मिळण्यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. संस्थेतील जोडारी व्यवसायाचे निदेशक नितीन मिरजकर हे गणेशोत्सवानिमित्त गेली चोवीस वर्ष तांत्रिक देखावे तयार करतात. यावर्षी त्यांनी जोडारी, plumbing, I C T S M आणि शीट मेटल प्रशिक्षणार्थींच्या मदतीनं अनेक तांत्रिक देखावे तयार केलेत. एका देखाव्यामध्ये तळ्यात कमळ उगवला असून ते कमळ फिरत आहे. या कमळावर मंदिर उभं केलं असून मंदिरात गणराया बसल्याचा तांत्रिक देखावा बनवलाय. तर दुसरा देखावा शंकराच्या पिंडीचा बनवलाय. पिंडीमागे साक्षात महादेव प्रकट होत असल्याचा हा देखावा आहे. यासह विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी अनेक तांत्रिक देखावे सुद्धा साकारले असून निदेशक मिरजकर आणि विद्यार्थ्यांचं कौतुक होतंय.